उत्पत्ती सहावा अध्याय नऊ ते बावीस वचन. नोहा तारू बांधतो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल वर स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि ऐका. चला सुरुवात करू अभ्यासाला. नऊ. ही नोहाची वंशावळी. नोहा हा त्याच्या पिढीतील लोकांमध्ये नीतिमान व सात्विक मनुष्य होता. नोहा देवाबरोबर चालला. दहा. नोहाला शेम, हाम व याफेथ असे तीन मुलगे झाले. अकरा. त्या काळी देवाच्या दृष्टीने पृथ्वी भ्रष्ट झाली होती. ती जाचजुलमांनी भरली होती. बारा. देवाने पृथ्वीकडे अवलोकन केले तर पहा ती भ्रष्ट होती, कारण पृथ्वीवरील सर्व प्राणीमात्रांनी आपली चालचलणूक बिघडवली होती. तेरा. मग देव नोहाला म्हणाला, सर्व प्राण्यांचा अंत करण्याचे माझ्या मनात आले आहे, कारण त्यांच्यामुळे पृथ्वीवर जाचजुलूम माजला आहे. पहा, मी पृथ्वीसह त्यांचा नाश करीन. चौदा. तू आपल्यासाठी गोफेर लाकडाचे तारू कर. त्या तारवात कोठड्या कर आणि त्याला आतून व बाहेरून डांबर लाव. पंधरा. तारू करायचे ते असे, त्याची लांबी तीनशे हात, रुंदी पन्नास हात व उंची तीस हात असावी. सोळा. तारवला उजेडासाठी खिडकी कर. तिचा माथा वरपासून एक हात असेल अशी कर. तारवाच्या एका बाजूला दार ठेव, त्याला खालचा, दुसरा व तिसरा असे मजले कर. सतरा. पहा, ज्यांच्या ठाई प्राण आहे असे सर्व देहधर आकाशाखालून नाहीसे करावे, म्हणून मी पृथ्वीवर प्रलयाचे पाणी आणतो. पृथ्वीवर जे काही आहे ते नष्ट होईल. अठरा. तरी तुझ्याशी मी आपला करार स्थापित करतो. तू आपले मुलगे, आपली स्त्री व आपल्या सुना यांना घेऊन तारवात जा. एकोणीस. सर्व प्राण्यांच्या प्रत्येक जातीतून नर व मादी अशी दोन दोन जिवंत राखण्यासाठी आपल्याबरोबर तारवात ने. वीस. पक्ष्यांच्या प्रत्येक जातीतून, पशूंच्या प्रत्येक जातीतून आणि भूमीवर रांगणाऱ्या प्राण्यांच्या प्रत्येक जातीतून दोन दोन प्राणरक्षणार्थ तुझ्याकडे येतील. एकवीस. खाण्यात येते ते सर्व प्रकारचे अन्न आपल्याजवळ आणून त्याचा साठा कर. ते तुला व त्यांना खायला मिळेल. बावीस. नोहाने तसे केले. देवाने त्याला जे काही सांगितले ते त्याने केले. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला म्हणून धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करू. आमेन.